ऊस दिला, ऊस दिला, पैसे न देणाऱ्या कारखानदाराचा, ऊस घालून पैसे न देणाऱ्या कारखानदारांचा.
चार चार हप्ते थपले. फायनान्सवाला घरी येऊन काही बोलतो, काय बोलत, मुलगी अकरावीला आहे, बायको आहे तिथं, काही बोलत आहे. जायला ते प्रताप ढाकण्याच्या बायकोचे.
केदारेश्वर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, सुमननगर, बोदेगाव, तालुका शेवगाव या कारखान्याचे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांना बिले मिळालेच नाही. त्यामुळे आज शेवगाव येथील तहसील कार्यालय येथे मोर्चा काढण्यात आला. यावेळी तहसीलदार यांना निवेदनही देण्यात आले. यावेळेस शेतकऱ्यांच्या भावना अनावर होताना पाहावयास मिळाल्या. AARYA WRAT NEWS, शेवगाव.
साहेब, आमच्याकडे कारखान्यावर जाऊन तीन लेटर आहे. आम्ही डिसेंबर महिन्यात एकदा लेटर माझ्या मोबाईलमध्ये पीडीएफ आहे, जानेवारीतले, फेब्रुवारीतले, मार्च मधले, आणि फोन लावले की काका मुंबईहून आलेत, काका मुंबईहून आलेत आणि काम झालं. हा जो प्रस्ताव आहे काय सहा महिन्यापूर्वीचा प्रस्ताव आहे.
अहो साहेब, हे कागद मी काय घरी नाही बनवलेले, माझ्या बायकोचं दुखत.
हा,
दोन यात जर एक जर कागद कमी असला प्रत्येक महिन्याला तर माझं ना तुम्ही तोंड फोडा. अहो सतरा वेळा कारखान्याला गेलं, रुपये नाही. हा मग हे भुसा कुठे, साखर कुठे, मळी कुठे, साखरेच्या गाड्या भरून जात होते त्याचा पैसा कुठे?
लग्न व्याजाने केलं आम्ही मुलीचं, पत्रिका पाठवली त्यांना. हा, फेब्रुवारीत ऊस गेला, एप्रिल मध्ये लग्न पूर्ण व्याजाने केलं आम्ही.
हा लोकांकडून व्याजाने पैसा काढलेला आहे, सोपा नाही ना.
व्याजाचे पैसे कुठे देणार आता ते? आज आम्हाला शेती करायची, आम्ही सात महिने पैसे लागते आम्हाला.
हे दहा काय मला पैसे नाही म्हणजे काय करायचं सांगा रे तुम्ही. आत्महत्या.
आम्हाला जो माणूस कारखाना.
आम्ही त्यांच्या घरी गेलतो ढाकणे साहेबाच्या, त्याला जे ना ते म्हणे तुमच्या आठ दिवसात पैसे भेटते. आम्हाला हेच कागद दाखिले होते, हे जे कागद आहे का हेच कागद दाखिले आम्हाला. त्याला झाला आता दीड महिना, आम्हाला एक रुपाने आमच्या चक्रा मारू मारू चक्रामध्ये आमचे किती पैसे गेले.
पैसे लागते आम्हाला.
ते कारखान्याला चक्कर, नगरला चक्कर.
यायला सुद्धा आम्ही लोकांकडनं पैसे घेतले तेव्हा इथं आलो आम्ही.
ऊस दिला, ऊस दिला, पैसे न देणाऱ्या कारखानदाराचा, ऊस घालून पैसे न देणाऱ्या कारखानदारांचा.
चार चार हप्ते थपले. फायनान्सवाला घरी येऊन काही बोलतो, काय बोलत, मुलगी अकरावीला आहे, बायको आहे तिथं, काही बोलत आहे. जायला ते प्रताप ढाकण्याच्या बायकोचे. बायकोच आत्महत्या करण्याच्या आजी करायचं. पैसे नाही, पैसे नाही, मुलगा उच्च शिक्षण द्यायचं होतं, बायकोच्या दुखात याच्या हातात वसाना म्हणून तर काय करायचं बे? उच्च काय करायचं? पैसे.
पैसे मला घरी लोक बोलत आहेत, शिव्या देतात घरी, काही लोक शिव्या देतात मला. अयो, नवरदेव काय तर मला घरी चांगलं पाहत नाही.
आता.